वारी करणारा नंदी आहे.
हे कुणाच्या घरोघर, कुणाच्या दारोदार जाणारा नंदी नाही.
नंदी बाबांनी काय वळखावा, काय सांगावा?
हे ज्या माणसाचे वय झालं, लग्न होत नाही, नंदी सांगतो.
या जाग्यात आशीर्वाद द्यायला आला.
हे मनातले अनुभव सांगतोय नंदी बाबा. नोकरी गेली असेल, धंदा चालत नसेल, नंदी सांगतो.
ह्या जाग्यात आला आणि येऊन उभा राहिला.
मग तू चहा घ्यायला आला का चहा?
हे चहा प्यायला आला.
हे दूध प्यायला आला.
कुणाला पाहुणा भेटायला आला.
हे कुणासंग भांडण करायला आला.
वाचाय म्हणून बोलायला आला.
हे कुणाला पैसे मागतो का पैसे?
कुणाला त्रास द्यायला आला? नाही म्हणतो.
भूक लागली, गहू खायला आला.
तांदूळ खायला आला.
एक चपाती खायला आला, आशीर्वाद द्यायला आला.
बाया तुला कुकू लावत्यात.
बराबर.
गुळ आणून देत्यात.
प्रेमाने लोक तुला खाऊ घालणार.
पायावर पाणी टाकत्यात.
एक कपाळाला कुंकू लावणार.
डाळ देत्यात.
सर्व लोक आणून देणार.
कोण्या देवा माया पुजायला येत्यात.
पाय उचल रे तुझा पाय उचल.
उचेल आता, उचेल आता, उचेल आता, उचेल.
आहे.
माणसाची गोष्ट माणूस ऐकत नाही.
नाही बाबा नाही.
हे मूग आईचं जनावर माणसाची गोष्ट ऐकू लागलं.
लागलं बाबा लागलं.
अजून कोण्या ताईची पूजा नंदीला यायना.
येईना येईना.
अजून कोण्या ताईचं सुंप नंदीला दिसाना. उचल बर आता पाय, उचल बर आता पाय, उचल बर आता. राग करू नको.
येतो नको.
पाया पुजायला येत्यात, कुकू लावत्यात, पायावर पाणी टाकत्यात, जिमनीवर वाहता जिमनीवर.
माणसाच्या अंगावर नंदी उभा राहिला.
सर्व लोकांनी पाहिला.
पाहिला बाबा पाहिला.
नाचायला बदना. खेळू नको.
चहा पाजून आला. ताईंचं नाव नंदाताई, घरातला वकील आहे, बिगर पैशाचा वकील आहे. गुरुवार करणार का नंदाताई? गुरुवारी काळा कपडा वापरू नका. अण्णांचं पण कवर काय आहे ते अण्णांचं नाव,
खायचं चालू होतं.
त्यांची सुद्धा वरची रास आहे.